Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. आज 15 ऑगस्ट 2025 आणि आज बार्शी तालुक्यातील रातंजनमध्ये ग्रामपंचायतच्या समोर उपोषण आहे. त्यांचं उपोषण कशासाठी आहे, त्यांचा विषय काय आहे आणि त्या उपोषणासाठी त्यांनी कुठं कुठं अर्ज केला आहे याची सविस्तर माहिती आपण घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि 15 ऑगस्ट दिवशीच उपोषण करण्याची त्यांची काय गरज पडली याचाही सविस्तर त्यांच्याकडून माहिती आपण घेऊ. चला तर, नाव सांगा.
माझं नाव पांडुरंग बाबू साठे आणि आम्ही वस्तीत राहतो. आमच्यात मातंग समाज आहो आम्ही.
कुठल्या वस्तीत राहता तुम्ही? हां.
माझं नाव पांडुरंग बाबू साठे आणि आमच्या इथं डोलारे महादेव हरिबा डोलारे त्याने आमच्या जागेमध्ये अतिक्रमण करून आमची जागा असताना आम्हाला तिथं धमकी देतो, शिवीगाळ करतो, माझी जागा इथं, तुम्ही इथं राहिलं नाही पाहिजे.
हां.
आणि आमच्या संग रोजचं भांडणं तक्रारी 3 वर्ष झालं आम्हाला याचा त्रास आहे.
आज 15 ऑगस्ट आहे आणि तुम्ही आज ग्रामपंचायतीला अर्ज केलाय आणि उपोषणाला बसलाय, नेमकं त्याचं कारण काय नेमकं?
यांना आम्ही सविस्तर लेखी अर्ज दिलं, कमीत कमी 3-4 अर्ज दिल्यात, ह्याची कोणी दखल घेत नाही.
हां.
आम्ही कलेक्टरला दिलं, SPला दिलं, बार्शीला पाठवलेत.
तुमची मागणी काय नेमकं?
आमची मागणी आहे की ती आमची जागा आहे, त्यांना आमची जागा सोडावी आणि त्या जागेमध्ये आम्हाला आमच्या समाजासाठी कार्यालय घ्यायचं आहे. आम्ही ती जागा खुली ठेवलेली होती, पण त्याच्याकडे समजायचं दुर्लक्ष आहे, तिथं कोणी येत नाही, जात नाही.
हां हां. ग्रामपंचायतीमध्ये सरपंच म्हणा, ग्रामसेवक म्हणा.
समजायला सांगून वारंवार लेखी अर्ज आहेत आमच्याकडे, पोच आहे त्याची, पण तिकडं कोणी येत नाही, बघत नाही, जात नाही.
हां. आज 15 ऑगस्ट आहे म्हणलं, आज ग्रामपंचायतीमध्ये सगळे लोक असतात, म्हणलं कोण आलं का नाही विचारायला बघायला?
आणखीन कोणीही आलेलं नाही आमच्याकडं.
हां.
नाही नाही.
म्हणजे तुमची मागणी प्रामुख्याने फक्त एवढीच आहे की तुमच्या त्या अतिक्रमणाचं बांधकाम थांबवावं.
अतिक्रमण ताबडतोब थांबावं आणि आम्हाला योग्य ते न्याय द्यावा.
आता ती जागा जी आहे तुमची, मग अतिक्रमण म्हणताय तुम्ही, नेमकं तुम्ही नातेवाईक कोण बोलता तुम्ही?
मी चुलता आहे, ते माझी चुलते आहे, मी तिचा पुतण्या आहे.
असं आहे का?
त्या आमच्या चुलत्या जाग्यात त्यांना घर बांधायला आहे.
बरं बरं बरं. हां हां हां.
हां,
म्हणजे तुमची एवढीच मागणी आहे की ते बांधकाम थांबलं पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे.
ताबडतोब ते बांधकाम थांबून आम्हाला योग्य ते न्याय दिला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
अजून काही लोक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करू की नेमका विषय काय आहे. नाव सांगा.
यशवंत निवृत्ती साठे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, राहणार रातंजन.
काय विषय आहे नेमका?
विषय आमचा असा आहे की जो आम्ही त्यांचा आम्हाला त्रास जे आहे ते आम्ही वारंवार 3 वर्षापासून आम्ही त्यांनी पहिल्यापासून त्यांनी शेड पण मारायला असलं तरी आम्ही त्यांना हरकत देतोय, पण त्यांनी काय त्याची दखल घेतली नाही.
हां हां.
हां, आणि विषय ती जागा बी आमची आहे, जागा बी आमची आहे, मातंग समाजाची जागा आहे, खुली होती आजपर्यंत, त्यांनी अतिक्रमण केले, त्याचा उतारा बी आहे आमच्याकडे, एक नाव निघते आमचं उतार्यावरती.
नेमकं मेन काय फक्त ते सांगा. हां हां हां. बरं.
आपण तारामती श्रीरंग.
हां. काय नाव निघतंय?
साठे ही त्यांचा उतारा आहे.
बरं बरं. हां, मग उतारा त्यांना दाखवला का नाही की बाबा अशी आमची जागा आहे म्हणून?
आता ग्रामपंचायतीला त्या उतारासहित अर्ज आहे की.
हां हां.
हां,
बरं बरं बरं. अजून दुसरं कुठं अर्ज केलं?
त्यांची मागणी, आमची मागणी आहे त्याप्रमाणे आम्हाला न्याय मिळावा, त्याची दखल सर्वांनी घ्यावी.
नाव सांगा.
माझं नाव जगदेवी संतोष साठे आहे आणि माझे गावाचं नाव रातंजन आहे.
हां, गावाचं नाव? हां.
आणि काय होतं आहे सर,
तुमच्या समाजाची म्हणा, तुमच्या कुटुंबाची म्हणा, काय मागणी फक्त काय असणार आहे फक्त सांगा.
आमच्या समाजाची मागणी फक्त त्या कुटुंबापासून आम्हाला संरक्षण व्हावं, कारण ती 3 वर्ष झालं आम्हाला त्रास आहे त्या कुटुंबाचा.
हां.
आणि आमचं अतिक्रमणात ती जी घर बांधते त्याच्या जाग्यात हा एवढ्या जागेत त्याचं घर व्हावं, आमची जागा समाजाची सोडून द्यावी का, हां एवढीच मागणी आहे.
म्हणजे त्यांना अतिक्रमण करू नये, बांधकाम थांबवावं, त्याच्या त्याच्या जागेत त्यांना बांधकाम करावं अशी इच्छा आहे तुमची.
आणि करू नये अतिक्रमण करावं, त्याच्या त्याच्या जाग्यात करावं. आमचं कुणाचंही काही त्याला ही दुमत नाही, त्याच्या त्याच्या हाय तेवढ्या जागेत त्यांना बांधकाम करू द्या, 2 मजली काय 10 मजली बांधू द्या, आम्हाला कुणालाही त्रास नाही, आम्ही त्याला बघाय विचारणार पण जाणार नाही.
हां हां.
पण ही वारंवार खोट्या ही जे गुन्हे आहेत, गुन्हे दाखवायचे, आमच्या ह्या माणसांना त्याच्यात अडकवायचं, हे थांबलं पाहिजे पहिल्यांदा आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे.
बरोबर. या कुटुंबाची प्रामुख्यानं मागणी काय माहिती आहे का, की तिथं आमची पण जागा आहे, आमची जागा सोडून त्यानं बांधकाम करावं त्याच्या त्याच्या जागेमध्ये आणि आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये अशी या कुटुंबाची मागणी आहे.
तारामती श्रीरंग साठे.
जागा तुमच्या नावानं आहे का ती?
माझ्या नावानं आहे.
बरं.
बघ बघ.
आता त्यांना निरोप पोच केला का त्यांना की उतारा माझ्या नावानं आहे, जागा माझ्या आहे?
नाही.
हां, तुमची मागणी काय आहे फक्त मला सांगा.
फक्त मग आमची मागणी आहे की आम्हाला आमचा जागा सोडावा.
हां, आणि त्यांच्या जागेमध्ये बांधकाम केलं तर काय हरकत नाही.
त्याच्या जाग्यात त्याच्या जेवढी त्याच्या उतार्यावर जागा आहे त्याच्या आई वडिलाच्या तेवढ्या जागेत त्यानं बांधकाम करावं आणि आमचा आमचा जागा, आमच्या समाजाचा जागा सगळा सोडावा आणि आमच्या कुटुंबाला त्याचा धोका आहे.
हां, बरं बरं. म्हणजे सगळं कुटुंब उपोषणाला बसले म्हणा ग्रामपंचायत पुढं आज.
हां, सगळं बसले.
बरं बरं. मागणी फक्त एवढीच आहे तुमची, दुसरं काय नाही?
मी रामेश्वर भोसले, ग्रामपंचायत अधिकारी रातंजन.
हां
ग्रामपंचायतीकडे संतोष श्रीरंग साठे, तारामती साठे व इतर लोकांनी सहदेव हरिबा डोलारे यांच्या बांधकामासंदर्भात तक्रारी अर्ज ग्रामपंचायतीकडे दिला होता.
हां. बरं.
त्या अनुषंगाने ग्रामपंचायतीने तात्काळ सहदेव हरिबा डोलारे यांना बांधकाम थांबवण्याबाबत नोटीस काढलेली आहे. सदरची नोटीस त्यांना प्रत्यक्ष देण्यासाठी गेले असता त्यांनी स्वीकारले नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीने पोस्टाच्याद्वारे सदरची नोटीस त्यांना पाठवण्यात आलेली आहे आणि त्या अर्जाच्या अनुषंगानं ग्रामपंचायतीकडून कार्यवाही सुरू आहे.